लोकसत्ता एकमेव लोकमान्य. Tilakanchi Bhashashailee. लेखक डॉक्टर विजया देव. उत्कट भव्य तेची घ्यावे, मळमळीत अवघेची टाकावे, निस्पृहपणे विख्यात व्हावे भूमंडळी. सार्थ श्री दासबोध, दशक एकोणीस, समास सहा, ओवी पंधरा. वृत्तपत्रांची भाषा अतिशय लवचिक असावी लागते आणि जनसामान्यांना सहज समजेल अशीही असावी लागते. रोजच्या जीवनातल्या बदलत्या नव्या घडामोडींना तोंड देताना, आव्हानांचा सामना करताना नवे शब्द, नवे वाक्प्रचार घडवावे लागतात. ते सामर्थ्य केसरीने मराठी वृत्तपत्रांना आणि पत्रकार संपादकांना दिले. एवढेच नव्हे तर अन्य गंभीर वैचारिक लेखन करणाऱ्यांनाही दिले. आणीबाणी असो, वेगवेगळ्या चळवळी असोत, बदलती सरकारे असोत, सुनामीसारख्या आपत्ती असोत की करोनासारखे संकट, त्यांना तोंड द्यायला मराठी भाषा समर्थ बनली ती केसरीची ऊर्जस्वल परंपरा सांगत. आजच्या मराठी भाषेच्या घडणीत फार मोठा वाटा वृत्तपत्रांचा आहे. त्याची मुहूर्तमेढ रोवली ती लोकमान्य टिळकांच्या लेखनाने असं निर्विवादपणे म्हणता येतं. कारण टिळकांची देशभक्ती, शौर्य आणि त्याग, तर्ककठोर बुद्धिचापल्य यातून आलेली ती भाषा आहे. लोकमान्य टिळक हिंदुस्थानच्या राजकारणातले अध्वर्यू होते हे खरे, पण राजकारण हा अखेर शक्तीचा खेळ आहे आणि लोकातील जागृती हा त्या शक्तीचा पाया आहे हे फक्त बळवंतरावांनीच ओळखले होते. दुर्दम्य, पृष्ठ दोनशे नव्वद. आणि लोकांमध्ये जागृती करावयाची असेल तर वृत्तपत्रापेक्षा चांगले माध्यम ते कोणते? या विचारातून सन अठराशे एक्क्याऐंशी चार जानेवारी मंगळवार रोजी केसरीचा पहिला अंक निघाला. त्यातून टिळकांचे राजकीय कार्य धडाक्याने सुरू झाले. प्रखर देशाभिमान असलेली मराठी गद्यशैली लोकमान्य टिळकांच्या लेखनामुळे विकसित झाली. अग्रलेख हा वृत्तपत्राचा कणा. तत्कालीन सामाजिक, राजकीय, वाङ्मयीन, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, शेतकरी विषयक अशा अमर्याद प्रश्नांचा वेध या अग्रलेखांमध्ये घेतलेला होता. त्या त्या विषयाची मूलगामी चर्चा, व्यासंग, स्वत्वाभिमान अशा विशेषांमुळे हे लेख पुढील पिढ्यातील पत्रकारांचाही आदर्श बनले. मुद्देसूद.
Sample complete. Ready to continue?